राजुरी बेल्हे गटाच्या उमेदवार स्मिताताई कणसे यांचा आज विजय झालेला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. ते काय वाटतंय, आज विजय मिळालाय?
त्यांचं नाव घ्यायला वेळ नाही. एन्जॉय फक्त फक्त पाटील. आणि सहा नंबर वार्डातून जे लीड भेटले त्याच्याबद्दल समस्त पाटील औटी भावकी यांचं अभिनंदन, कारण एकजुटीने जो धनुष्यबाण चालवलाय त्यांच्याबद्दल पाटील औटी भावकी यांचं अभिनंदन. कारण खिचकेतान धनुष्यबाण.
काका, काय वाटतंय, आज गुलाल उधळलाय, स्मिता कणसे निवडून आल्यात?
मॅडम, तुम्हाला एक अनुभव म्हणून सांगतो. पठार भागाचा असा विषय असतो, जर समजा एखादा उमेदवार दिला आणि पठार भागाने जर समजा त्यांनी विचार केला तर त्या पठार भागावरती धनुष्यबाण जर दिसला तर त्या धनुष्यबाणाला मतदान करण्याचं आमच्या पठार भागाचं लीड असतं. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी अनुभव म्हणून सांगतो, पंकज दादाचं काम भरपूर आहे. पंकज दादाने आतापर्यंत या ठिकाणी तुम्हाला खोटं वाटेल की ज्या टायमाला पाणी आमच्या पठारावर पन्नास रुपये लिटरनी पाणी काही टायमाला घ्यायची वेळ आली होती, परंतु पंकज शेटनी त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी असं सांगावं वाटतं, त्यांचा वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी त्या ठिकाणी पठार भागावरती भरपूर पाणी दिलं. आणि पाणी देत असताना त्या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की दादांचं काम हे अगदी अमूल्य आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो की या ठिकाणी दादांचा जे विजय झालाय तो पठार भागावरून आणि सर्व आमचे या ठिकाणी आमच्या मित्र आहेत सुनील शेट आहेत, सर्वांच्या वतीनं त्यांचा विजय या ठिकाणी आनंदात झालाय. आणि मी आनेगावचा विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन आहे, म्हणजे माजी चेअरमन आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला न्याय दिला. न्याय देत असताना शांताराम बापू आमचे दाते हे अतिशय मनभावी, ज्या टायमाला मिसळ खायला गेले तर त्यांना या ठिकाणी ती किती मिसळ आपण ताटामध्ये टाकतोय याचा काही हिसाब नसतो. त्यांनी जर आणली शेव की ती डायरेक्ट त्यामध्ये ठेवतात, तुम्ही तेवढी खायची. आणि त्यांचा विषय असा महत्वाचा आहे, ताटात जर शिल्लक राहिलं तर माझ्या परत हॉटेलला यायचं नाही, हे असं त्यांचं वाक्य असतं. आणि त्याच्यानंतर आमचे सहकारी सर्व मित्र ऐका ना, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ताई, तुम्ही अनेक वेळा मी तुमची मुलाखत पाहिलेली आहे, परंतु त्या मुलाखतीमध्ये तुम्ही आमची अतिशय पठार भागावरची अतिशय पठार भागावरली जी मुलाखत घेतली ती तुमची मुलाखत अतिशय त्या ठिकाणी सक्सेस झाली.
झाली ते सांगा त्याच्यात.
आणि त्या सक्सेसमध्ये तुम्हाला एकच विनंती करतो की खऱ्या अर्थानं तुम्ही पठार भागावरती जो तुमचा जो हे असतो माप एक्झिट पोल, हे तुम्ही आज या ठिकाणी सक्सेस केला आणि त्या सक्सेस आणि तो निर्णय तुम्ही या ठिकाणी परफेक्ट दिला, याच्याबद्दल तुम
तो निर्णय आणि सगळ्यात महत्वाचं पठार भागाने दाखवून दिलं की आम्ही कुणाच्याही बोलीवर जगणारी माणसं नाही. स्वाभिमानाची जनता आहे. पठार भागाला पाणी ज्या वेळेला पठार भागाला पाणी हवं त्यावेळेला पाणी दिलं. काही लोकांच्या शिक्षण संस्था आहे पण एकही गरीबाचा विद्यार्थी मोफत किंवा कमी फी मध्ये शिकवलेला नाही. त्यामुळे जनतेने हेच स्वीकारलं आणि जनतेने मतदान दिलं, निर्णायक ठरलं आणि पंकज भाऊ कणसे हे विक्रमी मताधिक्याने जनतेच्या मनातून निवडून आले हे आम्ही पठार भागात म्हणून सांगू इच्छितो.
मॅडम आता मला एक एक मॅडम
आज आज खऱ्या अर्थाने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालाय. जे आमचं ब्रीद वाक्य होतं ते आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मोठमोठे गार केले गंमत मध्ये, चल जाडू नका खुन्नस मध्ये.
मॅडम या ठिकाणी तुम्हाला ऐका ना, एक मिनिट ऐका ना, तुम्हाला एक एक महत्वाची मुद्दा सांगतो. ज्या टायमाला आम्ही त्यांच्या कॉलेजमध्ये पोरांची ऍडमिशन घ्यायला गेलो होतो,
त्यांच्या म्हणजे कोणाच्या?
शेळके सरांच्या, ओपन बोलतो ना, ओपन बोलतो, शेळके सर म्हणजे काय हा मुख्यमंत्री नाही किंवा काय नाही. त्या टायमाला आम्ही शेळके सरांच्या कॉलेजमध्ये आम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायला गेलो होतो. त्यांनी मला वैयक्तिक सांगितलं, चेअरमन तुम्हाला काही अडचण नाही, तुमचं मी ऍडमिशन कमी करतो. कमी करत असताना त्या ठिकाणी त्यांनी एवढंच सांगितलं की जे असेल ते ऍडमिशन ते त्यांच्या संग आम्हाला एक रुपया सुद्धा त्यांनी कमी केलेला नाही. आणि ऐका तुम्हाला वरून सांगतो, यांनी फक्त आहे ना आमच्या गरिबाच्या पोरांच्या शिक्षणाची लुटमार केलेली आहे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो मॅडम, तुम्ही व्हायर करून टाका हे. ह्या शेळके सरांनी ना अख्खी लुटमार केलेली आहे, तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो. आणि म्हणून आज आमचा जे आहे ना विजय, हा विजय हा फक्त जनशक्तीचा आहे असं या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपण पाहिलं की गावकऱ्यांचं मत असं आहे की आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती, परंतु जनशक्ती ही नेहमीच विजयी होते आणि आज ती देखील विजयी झालेली आहे. आणे पठाराचा जो काही पठार भाग होता तो संपूर्ण पंकज कणसे यांच्या मागे उभा होता आणि आज त्यांनी त्यांचा शब्द खरा केला, स्मिता कणसे यांना निवडून दिला आणि आज तो विजयाचा गुलाल घेऊन ते तर राजुरी गावामध्ये त्यांच्या स्वागतासाठी उभे आहेत.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.